नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे या ठिकाणी अवकालेले पस्तीस क्विंटल जात आहे काबुली हरभरा. जास्तीत जास्त दर मिळालेला आठ हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेले बघा पाचशे बासष्ट क्विंटल, जास्तीत दर पाच हजार पाचशे शहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी अवकालेले दोन क्विंटल, जास्तीत दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही पाच हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर औराद शहाजहान या ठिकाणी जास्तीत दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.